नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण वांगा बटाटा ग्रेव्ही तयार करूया. तर इथे बघा मी वांगी घेतली आहेत. आता आपण त्यांना कट करून घेऊया. मार्केटमध्ये भाजी तशी एकदम फ्रेश यायला लागली आहे, त्यात वांग्याकडे बघितल्यावर मोहच आवरता येत नाही, ती घेतलीच जातात. किती जरी वाताचा त्रास असला तरी प्रत्येक माणूस वांगी म्हणून खरेदी करतो आणि वेगवेगळ्या प्रकारामध्ये वांगी येत आहेत आणि एकदम ताजी ताजी असतात. तर इथे आपलं असं वांगं बघा कट करून झालं आहे. ह्याच्यावर आपण बटाटासुद्धा कट करून घेतला आहे. आता आपण बघा वाटण तयार करतोय, त्यासाठी कोथिंबीरीचे देठ घेतलेत, जिरं टाकले, भाजलेले शेंगदाणे, खोबरं, आलं लसूण आणि ओली मिरची असं छान वाटण तयार करून घेतलंय. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे बघा मी फोडणीमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि थोडासा हिंग टाकलाय आणि फोडणी छान तडतडल्यानंतर ह्याच्यात मी कांदा टाकतेय. तर कांदासुद्धा आपण असा चांगला परतून घ्यायचा अगदी लालसर होईपर्यंत. आणि इथे बघा कांदा आपला छान असा भाजून झालेला आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतले ते सुद्धा टाकले बघा आणि ते सुद्धा छान असं मी परतून घेते. माझ्या जेवणामध्ये तेल कमी असतं, त्याच्यामुळे मी तेल कमी वापरते, तर अशा वेळेस गरम पाणी वापरायचं. तर इथे बघा मी सगळे मसाले टाकते आणि मसाल्यांमध्ये मी टाकले बघा पावभाजी मसाला, गरम मसाला, धनाजिरा पावडर, किचन किंग मसाला, चवीपुरतं मीठ, हळद असे सगळे मसाले टाकून मी छान असं ढवळून घेतलंय. आणि त्यानंतर आपण टाकतोय बटाटे. बटाटेसुद्धा छान आपण फोडणीत परतून घेतोय बघा. असे जी ग्रेव्ही तयार झाली आहे त्याच्यामध्ये आपण टाकून छान असे बटाटेसुद्धा परतून घेतलेत. आता आपण ह्याच्यात टाकायचं गरम पाणी, म्हणजे बटाटा पटकन शिजेल. आणि लास्टला आपण टाकायचं वांगं. मीठ ह्याच्यात टाकून झालेलं आहे. तर इथे बघा गरम पाणी टाकते मी आणि आता थोडा वेळ झाकून ठेवायचं याला. आणि त्यानंतर बटाटे थोडेसे शिजले की आपण वांगं टाकायचं याच्यामध्ये. तर इथे बघा व्यवस्थित असं बटाट्याला मी शिजवून घेतले आणि वांगं टाकते. तर इथे असं आपण वांगंसुद्धा टाकले बघा. आणि ही भाजी ना अगदी आचारी वगैरे बनवतात तशीच लागते चवीला. एकदा मी सांगते म्हणून नक्की करून बघा तुम्ही. तर इथे वांगंसुद्धा छान व्यवस्थित असं ढवळून घेते मी. आणि त्यानंतर आपण ह्याला झाकून ठेवूया. पाणी पाहिजे असेल तर ह्याच्यावर पाणी ठेवायचं गरम करत. जेव्हा आपण पाणी टाकताना गरमच टाकायचं, म्हणजे मग चव बिघडत नाही. तर मला काय पाणी लागलं नाही, कारण वांग्यात ऑलरेडी पाणी असतं, त्याच्यामुळे ग्रेव्ही ही पातळ होते वांगं शिजल्यानंतर. त्याच्यामुळे मी पाणी टाकलेलं नाही. तुम्हाला जर लागलं तर थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता, कारण इथे आपण वांगा बटाटा ग्रेव्ही तयार करतोय. तर बघा बटाटा पण छान असं शिजलाय आणि वांगंसुद्धा छान असं शिजलंय. आणि इथे असं वांगा बटाटा ग्रेव्ही.